हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या दिवशी आम्ही कन्यापूजन करणार आहोत, तर त्याच्याशी संबंधित हा आजचा ब्लॉग असणार आहे. तर तुमच्या घरी तुम्ही कन्यापूजन करता का हे मला नक्की कळवा आणि जरी करत असाल तरी कशा पद्धतीनं करतात हे सुद्धा मला सांगा, कारण की या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे की कन्यापूजन आम्ही कशा पद्धतीनं करतो किंवा त्या दिवशी आम्ही आणखी म्हणजे स्वयंपाक म्हणा किंवा इतर गोष्टी कशा पद्धतीच्या असतात हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि तुमच्या इकडे कशा पद्धतीचं करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग हा रोजच्या प्रमाणे छान मस्त इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही लोक माझे ब्लॉग तर बघता पण चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल आणखीनपर्यंत तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच जर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण ब्लॉगला स्टार्ट करूयात. आत्ता सकाळचे आहेत ना, साधारण 7 वाजलेले आहेत. सई उठलेली आहे, सईची आता शाळेत जायची तयारी चालू आहे. आईसुद्धा उठलेल्या आहेत, आईंची काहीतरी माळवात वगैरे चाललेली आहे आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे. आई करतायत घटाला माळवात. तर आज आईंनी फुलांची माळ केलेली आहे, गुलाबाच्या फुलांची. काल पण ऊन पडलं होतं बरं का, पण म्हणजे 2-3 दिवसाखाली खूप पाऊस होता आणि आता आज ऊन पडलं म्हणून मी मिरची उन्हात वाळू घातली. सकाळ सकाळ 7-8 वाजताच मिरची वाळू घातली होती. इथं तुम्ही बघू शकता की चांगली बऱ्यापैकी ती फटकली आहे, पण मिरची फटकली आहे. आणि वातावरण बघा आता तुम्ही कसं झालंय, परत ढगाळ वातावरण झालंय. काय होतंय ना, मी जो मसाल्यांचा स्टॉक केला तो पूर्णपणे संपला आणि म्हणजे असं मुद्दाम तसं होतच ना, स्टॉक संपल्यावर जास्त इन्क्वायरी यायला लागली आणि जास्त चौकशी व्हायला लागली की ताई मसाला पाहिजे, ताई मसाला पाहिजे. मी खूप सगळ्या जणांना सांगितले की वातावरण फटकलं की मी मसाला तयार करायला घेईल. आता मिरची वाळायला तर ठेवली आहे, पण बघू, कारण की हे 2-3 दिवस अर्थातच याला लागणारच आहेत, कारण की ऊन थोडं थोडंच पडतंय, तेवढ्याच उन्हात आपल्याला हे वाळवून घ्यायचंय. तर त्याच्यामुळे मसाला तयार झाला ना तुम्हाला नक्की सांगते, कारण की खूप सगळी इन्क्वायरी आलेली आहे. आणि कसं होतं तसं हातच्या ऑर्डर गेल्या मला पण वाईट वाटतं ना. <laughs> हे असं थोडंसं बऱ्यापैकी हे झालंय. आज आत्ता लवकर ऊन गेलं, नाहीतर आणखीन चांगली वाळली असती. घरातली आहेत ना सगळी कामं झालेली आहेत आणि सई वगैरे शाळेत गेलेली आहे. आता मला म्हणजे जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं तर आज कन्यापूजन करायचंय आणि त्याच्याशी संबंधित जे काही थोडंफार सामान आहे ना ते खरं तर काल आणायला पाहिजे होतं, पण काल आणायचं राहिलं. त्यामुळे मी आज चाललेली आहे मार्केटमध्ये, जी काही माझी खरेदी करायची आहे ती करून मग नंतर येऊन मग नंतर स्वयंपाक. तर इकडे बघा नवरोबा तयार झालेले आहेत आणि इथं मी सुद्धा रेडी झालेली आहे.
कशासाठी?
मार्केटमध्ये जायचंय.
तेवढंच काम असतं
बायकांना तेवढंच काम असतं मार्केटमध्ये. व्यापारी लोकांनी जे माल भरलेला असतो ते माल जागचा हल्ला पण पाहिजे ना.
ते संपवायला.
<laughs> चला.
तर इथं आम्ही आता आलोय ना, तर हे किल्ला परिसर आहे आणि पावसामुळे इथं नोटीस लावली आहे. आता आम्ही रिटर्न फिरतोय.
नोटीस दिसते का काय?
हा ठीक आहे. नगरपालिका ते किल्ला वेस मारुती मंदिर येथील तटबंदी बुरुज धोकादायक झाले असल्यामुळे नागरिकांना या रस्त्यावर येण्या जाण्यास टाळावे ही नम्र विनंती काही.
पुरुष काय पूर्ण झालं. इथं पण पडलं गेलं लगेच ते.
हा पडले. त्या दिवशी पण मी आलते तेव्हा पाहिलं होतं. तेव्हा बघा काही नोटीस वगैरे काही नव्हती.
म्हणजे लय बारीक पण असे गोल गोल.
उलट तुझे कप खूप छोटे असतात, थोडं माणसाला चहा पिल्यासारखं पण वाटावं.
हा, ही मध्ये ते मोठे आहेत. ही मध्ये लय मोठे आहेत.
नाही नाही, पप्पांना सारखी चहा प्यायची सवय म्हणून ती छोटे छोटे कप आणते.
नाही बरं तेवढे पैसे.
आणि आता इथं यात्रा असते की नाही कमला देवीची, तर मम्मी दरवर्षी कधीच दुकानातनं कप घेत नाही, ती त्या यात्रेतनंच कप घेते. <laughs> आणि सई राणाला पण तिने आणलंय. तर हे सईची खेळणी,
हे आता कशाला दाखव मग साधा आणलास काय?
ही सईची खेळणी. आतापर्यंत तिने किती असले सेट हे केले असतील तिला, आणि तीच सांगते तेच आणायचं.
आणि तीच सांगते आणायला मला. हा.
लेकरं पोरींचं काय असतं तेच.
हा. आणि हे राणाचं गॉगल, हे मम्मी पप्पांतर्फे यात्रेचं त्यांना गिफ्ट. त्या दिवशी त्यांनी नेलं आणि राणाने बंदूक तसं जिकडं तिकडं एवढे एवढे तुकडे करून टाकलेत बेडवर बंदुकीचे.
ठेव.
आणि राणाला आहे ना गॉगल घ्यायचाच होता खरं तर, त्या दिवशी पण घ्यायचा होता, पण ह्यांनी भाऊजींनी गडबड केल्यामुळे घेता आला नाही. आता मम्मीने गॉगल घेतलाय आणि हा फोन.
मोबाईल.
नाही नाही लागते.
हा होय.
शेवट 50ला देते. हा, 60ला आहे आता कुठे पुण्याकडे.
आणि मी आणखी ह्याला 25 रुपये गोगती
हे किती वर्षात 60 रुपयाला आहे की मग 25ला हे नाही, 50ला आणला मग.
आता.
सेल किती रुपयाला आहे त्याचं?
10 रुपये.
शेल 10 पास नाही तिथं.
हां.
मग 10-20 पण हे असल्या वस्तू नाही.
म्हणजे समू माई लहान होती ना तेव्हा तिच्या वेळेस हे फोन नवीन निघले होते
हा, ते नादी लावायचं.
20 रुपयाला होता.
तेव्हा 20
तेव्हा 20लाच होता.
तेव्हा 20ला होता आता.
रुपयाला होते. आणि मी ह्याला 25 रुपये घोकते की बाबा आता 25 रुपयाला असेल.
नाही नाही,
मम्मी म्हणते 60 रुपये सांगून 50 रुपयाला देते.
नाही नाही नाही.
एखादा देतो पण एखादा नाही देत.
देत पण नाही.
मग एक ठिकाणी मग पुढं आल्यावर घेतला, मग परत चष्मा म्हणलं ह्याला, हे म्हण एकच वस्तू छोटी, मग परत चष्मा घेतला. त्याला म्हणाले तुला दोन आणल्या, तिला एकच आणली.
तरी ती म्हणणार म्हणणार अक्षय दीदी मला हे देईन. आणि तिला ते तसलं बुद्धिबळ घेतलंय.
स्टील ते असं असं करायचं.
नाही नाही, त्या सोंग त्या इकडे समोर नव्हता यायचं भाग्यश्री
हा
आधी खाली हे टाक.
त्यांच्यात बघा असं बुद्धिबळ खेळायचं,
हा हा, ते असं बारीक बारीक असं ते.
घोडे हत्ती ते नाही ते.
हा हा हा, मग ती म्हणते
आणि सापशिडी एकाच ह्याच्यावर असं दोन माग असं माग पुढं असं आहे. तर ती म्हणते ती मलाच दे. आणि ती आता आज दिवसभर खेळत होता. आता सई आले की बघल कुठे येत.
तिला त्याला म्हणायचं तू दिवसभर खेळायचं सई शाळेत नाही तू खेळायचं.
नाही, त्यांनी त्याच्या का ह्याच्यात ठेवले कप्प्यात, त्याच्या सोंगट्यात. म्हणला माझ्या कप्प्यात ठेवतो.
आता म्हणाले की
हा
हे 2 मिनिट, 2 मिनिट
राहू दे राहू दे, नाही लागणार, राहू दे. कशासाठी? आता काय करायचं?
ते मी लागतं बाबा, ते आता असं घेऊन घ्या की काय. म्हणली असं दे मला यार.
हा, इकडून तिकडून कशाला? मी म्हणलं मलाच काय द्यायला लागले खायला. काय नाही, ते काय पाठ ठेवलं. कन्यापूजन केल्यानंतर मुलींना काहीतरी गिफ्ट द्यावं म्हणजे त्यांना पण छान वाटतं. तर त्यासाठी म्हटलं ना, इकडं तिकडं दुकानात फिरण्यापेक्षा आता सध्या देवीच्या माळावरती यात्रा भरलेलीच आहे ना, तर तिथे वेगवेगळे स्टॉल पण असतात, बघायलाही व्हरायटी मिळेल आणि छान काहीसं घेता पण येईल. तिथं गेले तर सगळ्यात अगोदर समूला हे घड्याळ घेतलं आणि त्याच्यानंतर दारातली जी देवी आहे ना तिला असा पद्धतीचा एक छोटासा नेकलेस आणि मुलींना खूप सगळं काही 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 बघितलं आणि त्यानंतर हे 12 गंधाचं जे गोल असतं की नाही ते घेतलं. म्हटलं चला मुली वापरतील पण आणि खूप कलरफुल आहे तर त्याच्यामुळे त्यांना छानही वाटेल. खरेदीच्या दरम्यानच मला आपल्या सबस्क्रायबर भेटल्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मला कॅमेऱ्यामध्ये घेऊ नका, कारण की मी कॅमेरा फ्रेंडली नाही आहे किंवा मला म्हणावं तसं व्यवस्थित असं रिॲक्ट करता येत नाही. पण मला असं वाटतं त्या इतक्या व्यवस्थित आणि सुंदर बोलत होत्या की त्यांना काही प्रॅक्टिसची आवश्यकता आहे असं मला वाटलंच नाही. तर त्यांच्याशी थोड्याफार गप्पा मारल्या, त्यांनी छान अशा शुभेच्छा दिल्या आणि तिथून पुढे आले घरी. घरी आले तेव्हा राधिकाच्या चाललेल्या होत्या पुऱ्या. तिनं वरण भात अगोदरच करून ठेवलं होतं आणि त्यानंतर काहीतरी गोड करावं त्यामुळे मी दूधखीर केली. आता तुम्ही म्हणताल ताई एवढा अट्टहास करून एवढा साधा सिंपल मेनू कसा ठेवला, तर काय झालं माहिती आहे का, वेळच पुरला नाही. करण्याची इच्छा तर खूप काही होती पण वेळेअभावी करता आलं नाही. शेवटी श्रद्धा महत्त्वाची, काय करतो किती करतो याला महत्त्व नाही, तर आपण करत आहोत आपल्या वेळातनं वेळ काढून हे जास्त गरजेचं आहे.
काय ग?
उंट उंट, त्याला
वजीर
भजी.
उंट म्हणतात.
नाही नाही, उंट वेगळा आणि वजीर वेगळा.
हा, हे काय माहिती का?
हां सय्या मांडी घाल बाळा.
हो, त्याला असं जर दोन नाव असतात असं जनरली समजायचं.
हां, आम्ही आहे ना हे काल चेसबोर्ड यात्रेतनं आणला होता.
लाल का कलवा?
हा, म्हणजे म्हणण्याचा अर्थ तेच असतं सय्या.
आता समजा काय ना,
2 दिवसापूर्वी आणला होता सईसाठी. खरं तर मी पण आहे ना, मी खूप लहान होते त्यावेळेस हे बुद्धिबळ खेळलेली आहे आणि ह्यांनी पण तेव्हाच, तर आमच्या दोघांच्याही खरं तर लक्षात नाही आहे माहिती आहे का. <laughs> तर कोणाला ChatGPTला विचारलं का?
हे झाला हत्ती. हा, ChatGPT विचारलं.
ओ,
ए, हे तर हत्ती, घोडा, उंट, राणी, राजा.
हा सगळ्यात जास्त आगाव घोडा आहे
आणि खाली आहे
हा, बरोबर.
आणि याच्या खाली आहे सापशिडी नाही काय लुडो.
राजा काय होतंय, कोणत्याही दिशेला एकच घर चालतो, पुढं
लुडो. थांब ग.
होय,
माग चौकोन चौकोनात कुठल्याही दिशेला एक घर.
मागे पण जाऊ शकतो ते. हा हम्म
हा, एक घर. आणि राणी उभी आडवी तिरकी किती घर चालते.
Colour colour, which colour do red?
होय, राणी
Yellow, green, green.
म्हणजे असं ते.
जास्त घर चालती का?
हा, राणी आता पांढरीत असलं तर पांढरी तिरकी कवर चालते, काळी असं म्हणजे
माझं रेड आहे. माझं ग्रीन
हा हा हा
त्या ह्याच्यात. आणि हत्ती फक्त आडवा आणि उभा, म्हणजे जे हत्ती आता सगळ्यात शेवट दाखवला का इकडला, तो आडवा किंवा उभा असं एवढा
ग्रीन, माझं ग्रीन, रेड, रेड ग्रीन आहे. माझं रेड.
मग काल मी तेच सांगत होते ना, तुम्हीच मला एकच घर चालते.
चालतो. घोडा अडीच घर.
राधा तर सगळं माहिती असून सुद्धा सांगत नव्हते. राधिका वाट बघतीये माझी.
थांब ग.
चला
ए,
सईनी बघा मैत्रिणी ए रानू.
आणि हे असं प्याद पहिल्या ह्याला फक्त एक घर चालतात किंवा दोन घर चालतात, तुम्हाला चालवायचे तेवढे एक किंवा दोन, आणि त्यानंतर एकच घर चालतो पुढं पुढं ते.
सगळ्यात सुरुवातीला एक स्टेप पहिली दोन घर टाकू शकतो.
दोन किंवा एक आपल्याला ह्याच्यानुसार करता येतं.
हा. सई गेली आहे मुलींना बोलवायला आणि इथं बघा ही मी तयारी करून ठेवली, मी नाही राधिका पण होती याच्यात. तर गजरे आणि हे आपण मगाशी घेतलेले 12 गंधाचं, हे लहानपणी कोण कोण लावत होतं ते मला सांगा. आणि इथं हे ओटीचं सामान, इथं हा रानू आणि इथं ही राणी. आणि सगळ्यात अगोदर जाईची ओटी भरायची. झालं का? उघड जरा. चला, तर आमचं कन्यापूजन अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता मला माहिती नाही आजच्या ब्लॉगमध्ये किती क्लिप शूट झाल्या, कारण की आजच्या एका दिवसामध्ये खूप सगळ्या घडामोडी घरात घडल्या. घडामोडी म्हणजे काम, तर त्याच्या नादात मी काही क्लिपा शूट केल्या, काही क्लिपा शूट करायच्या होत्या पण तरीही राहिल्या, आणि ज्या काही शूट झालेल्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर होणार आहे. तर मला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.